नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अशक्य ही शक्य करणारे एकमेव म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज, हे सगळ्यांना माहितीच आहेत. तर मग त्यांच्याबद्दल ज्या पण काही सेवा आहेत त्या बऱ्याच सेवा आहेत जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत. नवीन म्हणजे काय होतं की ज्यांनी आत्ता नवीन नवीन स्वामींची सेवा करायला सुरुवात केली असेल त्यांना मग स्वामी सेवेबद्दल माहिती नसते. म्हणजे काय होतं, माहिती नसते म्हणजे कोणती सेवा केल्याने काय होतं, दररोज कोणत्या सेवा करायच्या. याचप्रमाणे मग आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की दररोज तारक मंत्र म्हटल्याने काय होतं, दररोज तारक मंत्र का म्हणावा, त्याचं काय महत्त्व आहे, काय होतं तारक मंत्र म्हटल्याने घरात म्हणा किंवा अजून काही पण अडचणी असेल त्या अडचणींवर किंवा अजून एखाद्याला आजारपण असेल किंवा कोणती पण गोष्ट असेल घरातील, तर तारक मंत्रामुळे काय फरक पडतो ते आजच्या व्हिडिओत बघूया आपण. तर मग काय होतं, बरेच जण नवीन स्वामी सेवा चालू केल्यानंतर तारक मंत्र म्हणत नाहीत, कारण बऱ्याच जणांना तारक मंत्र पाठ नसतो. पाठ होण्यासाठी बरेच दिवस लागतात, पण त्यासाठी सुरुवातीला तुम्ही काय करा, मोबाईलमध्ये बघून म्हणत असाल तर हरकत नाही, जास्त दिवस नाही लागणार पाठ व्हायला. पण त्यासाठी मग तुम्ही एक असं करा की एक प्रिंट काढून आणा, म्हणजे झेरॉक्सची, म्हणजे जे की तुम्ही ज्यावेळेस दररोज तारक मंत्र म्हणत असाल त्यावेळेस ते प्रिंट समोर धरून मग तुम्ही तारक मंत्र म्हणाल, म्हणजे तुम्हाला लवकर पाठ होईल. मग तुमच्याकडे जर मोबाईल असेल तर मग मोबाईलमध्ये पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून म्हणा किंवा फोटो घेऊन तारक मंत्राचा तसं पण म्हणू शकता. मग बरेच जण काय करतात, मोबाईलला लावतात, त्यामुळे मोबाईलला लावल्यामुळं मग ते लवकर पाठ होत नाही, जास्त वेळाचा व्हिडिओ असतो, त्यामुळे मग तुम्ही प्रिंट काढून आणा, मग तुम्हाला लवकर पाठ होईल. तर मग काय होतं, दररोज तारक मंत्र बरेच जण काय करतात, श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय वाचन करतात किंवा जपमाळ करतात. बऱ्यापैकी जे नवीन असतात त्यांना फक्त एवढीच माहिती असते, मग हळूहळू माहिती होती, पण तारक मंत्र का म्हणायचा पाठ नसतो, त्यामुळे बरेच लोक म्हणत नाहीत. पण जेवढं श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करणं जेवढं महत्त्वाचं आहे, जेवढं स्वामींच्या सेवेसाठी, तेवढंच तारक मंत्र म्हणणं पण तुमच्यासाठी पण आणि स्वामी सेवेकरी असणाऱ्यांसाठी पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मग काय करायचं आहे, दररोज तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग दररोज एक वेळा तारक मंत्र म्हटलात तरी हरकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला मग म्हणायला शक्य होत नसेल त्यावेळेस तुम्ही मग मोबाईलवर लावू शकता. मोबाईलवर लावल्याने काय होतं, घरातील जी पण कोण स्वामींची सेवा करत नसतील किंवा म्हणत नसतील, पाठ नसतं सगळ्यांना, त्यामुळे मग मोबाईलवर लावला तर तुम्ही सगळ्यांना ऐकायला जाईल आणि त्याचा परिणाम सगळ्यांवर होईल. म्हणजे काय होतं, घरात व्यक्ती जर काही चिडचिडे असतील, रागीट असतील तर त्यांचा स्वभाव बदलण्यास पण तारक मंत्राचा खूप फरक पडतो. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे लहान मुलं जर जास्त हट्टीपणा असतील, चिडचिडे असतील आणि मोबाईल जास्त वापरत असतील, अभ्यासात लक्ष लागत नसेल, तर त्या मुलांसाठी पण तारक मंत्र सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. त्याचा परिणाम म्हणजे चांगलाच होतो. तुम्ही फक्त अकरा दिवस ही सेवा करून बघा, तारक मंत्राचा खूप लवकर लहान मुलांवर फरक पडतो. आणि घरात एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल तर मग दररोज तारक मंत्र म्हटल्याने ते व्यसन सुटण्यास पण मदत होते. असं नाही की तुम्ही फक्त दररोज तारक मंत्र म्हणताय म्हणजे लगेच व्यसन सुटन, असं नाही. तुमचे कर्म जर चांगले असतील, तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करताय, किती मनापासून तारक मंत्र म्हणताय याच्यावर पण अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही दररोज एक वेळा तरी तारक मंत्र म्हणा, म्हणजे तुमच्या ह्या ज्या काही अडचणी असतील घरात ते पण बंद होण्यास मदत होतात. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजे की एखादी एखाद्या व्यक्तीला जर बाहेरची बाधा वगैरे असेल, मग ती व्यक्ती असं घरातल्यांचं ऐकत नसेल, विचित्र वागत असेल, तर त्यासाठी पण तारक मंत्र खूप महत्त्वाचा आहे. याचा अनुभव बऱ्याच जणांना खूप चांगला अनुभव आला आहे. पण तुम्हाला स्वतःला अनुभव आल्यास तुम्ही अकरा दिवस न म्हणता तुम्ही दररोज म्हणाल. आणि मग अजून एक गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरातील एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जुळत नसेल, लग्न जुळून पण सतत लग्न मोडत असेल किंवा एखाद्याचं लग्न ठरलं पण घर घरगुती सासरी त्रास होत असेल, तर त्या स्वतः त्यांनी स्वतःनी पण ह्या गोष्टी म्हणजे दररोज तारक मंत्र म्हणला तर त्याचा पण परिणाम चांगलाच तुम्हाला अनुभवता येईल. त्यामुळे मग आणि आर्थिक अडचण असेल तुमच्यात, पैशांची टंचाई असेल, भरपूर काम करून पण पैसा शिल्लक राहत नसेल, तर त्या सगळ्यांसाठी तुम्ही कोणत्या पण अडचणींसाठी तारक मंत्र म्हटला तर त्याचा खूप चांगला तुम्हाला परिणाम अनुभवायला येईल. त्यासाठी तुम्ही दररोज एक वेळा तारक मंत्र म्हणा आणि मग त्याचा अनुभव आल्यावर तुम्ही स्वतः दररोज म्हणायला तुम्हाला सवय लागेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला.